जय शिवराय मित्रांनो, आज आपण दिवाळीनिमित्त महाराष्ट्रातील सर्वात उंच असलेला किल्ला किल्ले साल्हेर हा बनवणार आहोत. तर चला मग बघूयात किल्ला कसा बनतो ते.
या प्रकारे इथं अद्वैत आणि मी आराखडा इथं काढलाय.
सक्सेसफुली आराखडा झालेला आहे. सगळे गेलेले बघू शकतो एवढं केलं.
हा इथं हा दरवाजा आहे, हा एक दरवाजा आहे इथं, इथं एक दरवाजा आहे आणि इथं एक दरवाजा आहे, इथं एक मंदिर आहे आणि इथं मेन मंदिर आहे. हे वालं मंदिर एवढ्या एवढ्या हाईटला आणायचे, एवढ्या एवढ्या क्रि ए इथं उभा राहा रे, कळेल केवढ्या हाईटला आणायचं, एवढ्या एवढ्या हाईटला
मंदिर येईल आपलं एवढं आहे, मंदिर एवढं
ले ले खतरनाक आपल्याला हाईट वाढवायची आहे.
हा एक कुठलं गाणं टाकायचं?
चालू आहे. Guys, this is Vrindavan S M P day one. We are mining for
पालखी म्हणजे तिथं खड्डा नाही खाणायचा.
Come on boys, come on, you can do it.
ती वरून खाली पड ना.
ए अरे
मी सांगितले बाई.
महाराष्ट्रात जसा सर्वात उंच शिखराचा मान कळसुबाईचा आहे, तसा गडकिल्ल्यांमध्ये सर्वाधिक उंचीचा मान साल्हेर किल्ल्याचा आहे. बागलान हा मोक्षगंगा आणि अक्षगंगा या नद्यांमुळे समृद्ध झालेला प्रदेश आहे. साल्हेरगडाचा घेरा साधारणपणे अकरा किमी असून व्यापलेले क्षेत्र सहाशे हेक्टर आहे. हा गड डांग, गुजरात आणि बागलान यांना जोडणाऱ्या व्यापारी मार्गावर असल्याने संरक्षणदृष्ट्या महत्त्वाचा होता. या किल्ल्याची उंची साधारणतः पाच हजार चारशे एक्केचाळीस फूट इतकी आहे. साल्हेरगड हा परशुरामाची तपोभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. जिंकलेल्या पृथ्वीचे दान करून स्वतःसाठी भूमी मिळवण्यासाठी सागराला मागे हटवायला त्यांनी बाण सोडला तो याच भूमीवरून, अशी लेखनाची श्रद्धा आहे. पौराणिक स्थान असलेल्या साल्हेरचे शिवकालीन इतिहासातील देखील महत्त्वाचे स्थान आहे, ते येथे झालेल्या प्रसिद्ध ल- लढाईमुळे. तो पट्टा घेऊन तो इथून चढवायचा. आता हा बरोबर आहे, हा इथलं हे करून इथे इथे एक गेट, इथे एक दरवाजा, तो एक दरवाजा, आणि लास्टला मग हा इथे ही खिंड, त्याच्या बाजूला तो चालवला तो टाक.
यावेळी टाकायचं का?
हा खिंड इथे येईल ना, खिंड इथे येईल. कुठं?
इथं नाही, इथं दोन टाकू ना आता.
दोन टाका लागतील ना कोणा?
आपण किल्ला बनवतोय.
हा.
सगळ्यात मोठा किल्ला बनवतोय. वरचं नाव नाही, वरचं नाव. अरे आपला स्केलेटन तयार झालाय ना, बस. त्याच्यावर आपल्याला फक्त आता मास्क चढवायचे. कुठे गेला साई शिंदे वरचा घेऊन?
शिवरायांनी सोळाशे एकाहत्तर मध्ये बागलान मोहीम काढली आणि साल्हेर जिंकून घेतला. या मोहिमेची वार्ता दिल्लीच्या पातशहाला मिळाली. ते ऐकून पातशहा कष्टी झाला आणि म्हणाला, काय इलाज करावा? लाख लाख घोड्याचे सुभेर रवाना केले, ते बुडवले, नामोहरम होऊन आले. आता कोण पाठवावे? तेव्हा पातशहाने शिवाजी जोवर जिवंत तोवर दिल्ली आपण सोडत नाही असा विचार केला आणि इखलास खान व बहलोल खान यांस बोलावून वीस हजार स्वारानिशी साल्हेरीस रवाना केले. मग इखलास खानाने येऊन साल्हेरचा वेढा घातला. हे वर्तमान जेव्हा राजांना कळले तेव्हा मोगलाईत पाठवलेले आपले सर नौबत प्रतापरावांना जासुदा करावी कळवले.
सगळे ह्याच्यात करा, लँडस्केप मध्ये रेकॉर्ड कर सगळे.
तुम्ही लष्कर घेऊन साल्हेरीस जाऊन बेलोल खानाला धारून चालविणे आणि कोकणातून मोरोपंत पेशव्यांनाही हशमानिशी रवाना केले. हे इकडून येतील, तुम्हीही वर घाटी कोकणातून येणे, असे दुतर्फा चालून येऊन गनिमास गर्दीस मिळवणे अशी पत्रे पाठवली. त्याप्रमाणे एकीकडून प्रतापराव तर दुसरीकडे पेशवे उभयता साल्हेर आले आणि मोठे युद्ध झाले. गडावर तीन प्रवेशद्वार आहेत. गंगासागर तलाव तसेच तलावाच्या बाजूला हनुमानाची भग्न मूर्ती आहे. गंगासागर तलावाच्या समोर पायवाटेच्या उजव्या बाजूला भग्न मंदिराचे अवशेष आढळतात. या मंदिराच्या जवळ दोन वाटा फुटतात. सरळ जाणारी वाट गंगासागर तलावाजवळून किल्ल्याच्या पूर्व टोकाला असलेल्या प्रवेश प्रवेशद्वारांकडे घेऊन जाते. तेथून पुढे ही वाट साल्हेर आणि सालोटा गडाच्या खिंडीकडे जाते. या वाटेवर एकाखाली एक तीन प्रवेशद्वार बांधलेले आहेत. त्यातील दुसऱ्या प्रवेशद्वारावर शिलालेख आहे. पुढे ही वाट साल्हेर आणि सालोटा गडाच्या खिंडीतून खाली माळदर गावाकडे उतरते.
मंदिरापासून फुटणारी दुसरी वर चढत जाते. या वाटेवर आपल्याला देवीची मूर्ती पाहायला मिळते. पुढे वाट आपल्याला तीन गुहांपाशी घेऊन जाते. गुहांच्या समोर मारुतीचे मंदिर आहे. या गुहांमध्ये राहता येऊ शकते. गुहांशेजारून वर जाणारी वाट आपल्याला गडाच्या अत्युच्च शिखरावर घेऊन जाते. या शिखरावर श्री परशुरामांचे मंदिर आहे. या मंदिरात परशुरामांची मूर्ती व पादुका आहेत आणि जोडीला भान हरपून टाकणारा निसर्ग आहे. येथून आजूबाजूच्या प्रदेशाचे विहंगम दृश्य नजरेस पडते. येथून संपूर्ण बागलान विभाग दिसतो. हा गड डांग, गुजरात आणि बागलान यांना जोडणाऱ्या व्यापारी मार्गावर असल्याने संरक्षणदृष्ट्या महत्त्वाचा होता. समोर दक्षिण बाजूला अजंठा, सातमाळा डोंगररांगेतील धोडप, इखारी हे शुळके दिसतात. पूर्वेकडे मांगीतुंगी, तांबोळ्या, न्हावीगड, हनुमान टेकडी, मुल्हेरगड, हरगड, मोरागड आणि सालोटा नजरेस पडतात.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला किल्ले साल्हेर हा गड बनवून झालेला आहे. तुम्ही बघू शकता, किल्ल्यावर सुंदर असे मावळे उभे केलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी झेंडे लावलेले आहेत. तोफांचे अवशेष दाखवलेले आहेत. मित्रांनो, आम्ही बनवलेला किल्ला जर तुम्हाला आवडलाच तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तसेच मित्रांनो, आम्ही श्री शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती दुर्गराज रायगड यांच्याकडे आम्ही आमच्या किल्ल्याची नोंदणी केली होती. तर त्यांच्याकडून आम्हाला जागर गडदुर्गांचा दीप दुर्गोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस यांच्याकडून सन्मान गडदुर्ग साकारणाऱ्या मावळ्यांचा यांच्याकडून सन्मानपत्र व सन्मान चिन्ह हे आम्हाला मिळाले आहे. तर धन्यवाद मित्रांनो.